सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन आणि चैतन्य कुसुमच्या रूमसमोर येताच त्या रूमला लॉक असते. तेव्हा आता अर्जुन खूप निराश झालेला असतो आणि तिथेच असलेल्या झाडाखाली बसतो. तेव्हा चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, इथे काय असा बसलास? अर्जुन म्हणतो की मग मी काय करू आता, मम्मानी मला सांगितलं की माझ्यामुळे सायली हर्ट झाल्या आणि कुसुमच्या घरी निघून आल्या. अर्जुन म्हणतो की अरे चैतन्य, आता मी घरी काय सांगू? आणि लगेच चैतन्य म्हणतो की अरे हे सर्व तुझ्यामुळे घडलंय आणि याला सर्व तू जबाबदार आहेस अर्जुन. चैतन्य म्हणतो की एक तर स्वतःच भांडण काढून सगळा राग सायलीवर काढला आणि शेवटी तिला सांगितलं तुझा आवाज पण ऐकायचा नाही आणि घे झालं तर मग गेले आता सायली निघून. चैतन्य म्हणतो की आता या सिच्युएशनमधून कसं बाहेर पडायचं ना हे तू स्वतःलाच विचार अर्जुन. अर्जुन म्हणतो की आज मला स्वतःला खूप डर्टी फील होतंय आणि यापुढे मी स्वतःला कधीच वाईट बोलणार नाही. ते ऐकून चैतन्य म्हणतो की बस बेस्ट अर्जुन, मला तुझ्याकडून हेच हवं होतं. अर्जुन म्हणतो की चल मग चैतन्य आश्रमात. तर चैतन्य म्हणतो असं काय काय आहे आश्रमात? तेव्हा अर्जुन म्हणतो की अरे कुसुमताई आणि सायली तिथेच गेले असतील. तर चैतन्य म्हणतो नाही अर्जुन, आश्रम सील झालाय, तुला माहीत आहे ना? तर अर्जुन म्हणतो तो आश्रम नाही रे, काका काकू जिथे राहत्यात ना तिथे. आणि लगेचच तिकडून कुसुम आणि सायली हे त्यांच्या घराकडे येत असताना अर्जुनचे लक्ष सायलीकडे जाते आणि प्रेमाने आता अर्जुन सायलीकडे बघू लागतो. तर सायलीसुद्धा अर्जुनकडे एकटक बघत पुढे येत असते. ते बघून आता चैतन्य आणि कुसुमला मोठा धक्का बसतो. तर लगेच चैतन्य हळूच अर्जुनला भानावर आणत म्हणतो की नुसता बघतच राहणार आहे की बोलणार आहे काही? त्यानंतर आता अर्जुन पुढे येत सायलीच्या हातातील पिशव्या घेत म्हणतो की तुम्ही मला असं न विचारता इकडे निघून आलात, चला आपण घरी जाऊ. तर चैतन्य डोक्याला हात लावतो. चैतन्य विचार करतो की अरे एखाद्याला राग काढण्याची ही काय पद्धत झाली का? तेव्हा लगेच कुसुम पुढे येत म्हणते की तुला आत्ता जाग आली का? तुझ्या आईने तुला सायलीला आणावयास सांगितलं असेल म्हणून तू आला, तुला कुठे काय पडली सायलीची? कुसुम म्हणते की सायलीला अजिबात काही बोलायचं नाही आणि प्रश्न तर अजिबात विचारायचे नाही. तेवढ्यात अर्जुन हा आता कुसुमच्या हाताला पट्टी बघतो आणि हसू लागतो. तेव्हा लगेच कुसुम म्हणते की हसायला येतंय का? तर अर्जुन म्हणतो की नाही, तुम्हाला कसं लागलं? तर कुसुम म्हणते की काही विचारायची गरज नाहीये. तर कुसुम म्हणते की तू आता जा आणि तुझ्या आईला सांग त्यांचीच परवानगी घेऊन सायली मला मदत करायला इथे आली आणि आता काही दिवस ती इथेच राहणार आहे. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. तर अर्जुन म्हणतो की काय मिसेस सायली तुमच्या हाताला लागलं म्हणून इथे आले का? तर लगेच कुसुम म्हणते हो, तुझ्यासारखी ती बेजबाबदार नाहीये. तर अर्जुन म्हणतो की तरीसुद्धा तुम्ही माझ्यासोबत घरी चाला, तुम्हाला माहिती आहे का तुम्ही मला न विचारता अशा इकडे आला ना, मम्मा तुमच्यावर खूप चिडली. अर्जुन म्हणतो की आता तर तिने माझ्याशी बोलणंही बंद केलं, तेव्हा चला आपण घरी जाऊयात.
तर आता काहीही न बोलता सायली अर्जुनच्या हातातील पिशव्या घेऊन पुढे जाऊ लागते. तर लगेच अर्जुन म्हणतो की चला तुम्ही माझ्यासोबत घरी. तर कुसुम पुढे येत म्हणते की काय रे, काय चाललंय तुझं, तुम्ही काय खरे नवरा बायको आहात का? तर लगेचच अर्जुन म्हणतो की आहोतच आम्ही नवरा बायको. आजूबाजूचे लोक तिथे जमलेले असतात. तर अर्जुन म्हणतो की आम्ही नवरा बायकोच आहोत. अर्जुन म्हणतो की सगळं विधीपूर्वक लग्न केलंय आम्ही, तुम्हाला आठवत नाही का कुसुमताई आणि चैतन्य तू होतास ना लग्नाला? तर लगेचच चैतन्य म्हणतो हो हो. तर आता अर्जुन म्हणतो चैतन्य तूच सांग मी सायली कोण आहेत माझ्या. तेव्हा कुसुम म्हणते की तर आता सायलीने मग माहेरपणाला सुद्धा यायचं नाही का? कुसुम म्हणते की सायली अजिबात येणार नाही, तुला काय करायचं ते कर. तर अर्जुन हसतच म्हणतो की मी माझ्या बायकोशी बोलतोय ना. तर आता लगेचच अर्जुन आणि कुसुमताई दोघेही भांडू लागतात. तर सायली तिचा मोबाईल बघत असते. पटकन आता सायली चैतन्यला मेसेज करते. तेव्हा चैतन्य त्याचा मोबाईल बघतो आणि त्यामध्ये लिहिलेले असते की पटकन इथून अर्जुन सरांना घेऊन जा, त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झालेली नाही आहे. तर चैतन्य हसू लागतो. तर इकडे सायली आता चैतन्यला खुणावते. तेव्हा अर्जुन म्हणतो की तुम्ही माझ्याशी नीट बोला. तर लगेच कुसुम म्हणते मी नीटच बोलते. तर चैतन्य आता अर्जुनला समजावू लागतो. तर अर्जुन म्हणतो की मी माझ्या बायकोला नेल्याशिवाय इथून जाणार नाही आहे. तर चैतन्य आता अर्जुनचा हात घेऊन तिथून जाऊ लागतो. तर कुसुम म्हणते की पुन्हा इथे येऊ नको, मी कुसुम आहे कुसुम. त्यानंतर अर्जुन जाताच कुसुम बोलतच असते. तेव्हा सायली म्हणते कुसुमताई ते गेलेत आता चल. तर कुसुम म्हणते की का गं, मी एवढे तुला त्यांना बोलत होते, तू एक शब्दांनीही बोललं नाही, तरी मला वाटलंच काहीतरी गडबड आहे. सायली म्हणते मी काय बोलणार होते. इकडे आता रविराज त्याच्या बेडरूममध्ये विचार करत असतो. तेवढ्यात तन्वी तिथे येऊन रविराजला मिठी मारते आणि म्हणते की बाबा तुम्ही कसले तरी विचारात दिसता. रविराज म्हणतो साक्षी जे काही म्हणाली ना त्या शिवानी जाधव सोबद्दलच मी विचार करत होतो. रविराज म्हणतो की तिने जर कोर्टात साक्ष दिली ना, ती साक्षी आश्रमात गेली नव्हती म्हणून, तर आपली केस अजूनच स्ट्रॉंग होईल. तन्वी विचार करते की आता ती शिवानी जाधव कशी साक्षी देणार आणि साक्षी तिच्याच तोंडावर पडणार आहे. तन्वी म्हणते की ती मुलगी आपल्याला नक्की मदत करेल आणि खरं हेच आहे की विलासचा खून मधुभाऊनी केला. तन्वी म्हणते बाबा उद्या सकाळी मला अभ्यासाला बसायचं ना, तेव्हा मी जाते झोपायला आणि गुड नाईट असे म्हणत तन्वी तेथून निघून जाते. तर इकडे रविराज फोन बघत विचार करतो की धुमाळ वस्ती नाही काय. आणि इकडे तन्वी आता तिच्या बेडरूममध्ये येऊन पटकन आता साक्षीला फोन लावू लागते. तन्वी म्हणते साक्षी फोन काय उचलत नाहीये आणि तन्वी आता साक्षीला मेसेज करून अर्जंट फोन करायला सांगते. पुन्हा तन्वी म्हणते की साक्षी माझा मेसेज का बघत नाही, आता ऐन वेळेस ही शिवानीला कुठून उभे करणार आहे, आता ही साक्षी काय जेलमध्ये जाणार आहे का, मला तर हार्ट अटॅकच येईल. इकडे आता नाराज होऊन अर्जुन हा घरी येतो आणि त्याचा ब्लेझर काढून तो फेकून देऊ लागतो. तेवढ्यात सायलीचे बोलणे अर्जुनला आठवते. सायली म्हटलेली असते की इकडे तिकडे कपडे फेकून पसार करायचा असतो का.
आणि अर्जुन त्याचा प्लेजरला घडी घालून कॉटवर बसतो. तर आता आपण सायलीला काय म्हटले ते सर्व अर्जुनला आठवते. तुमचा काय हा खानदानी प्रॉब्लेम आहे का कायम सतत बोलण्याचा, आणि तुम्हाला सिच्युएशनसुद्धा कळत नाही, तुम्ही बोलतच राहता. हे शब्द आता अर्जुनला आठवू लागतात. अर्जुन म्हणतो की खरी मिस्टेक तर माझीच आहे आणि आता सायली काही ऐकणार नाहीत, काय करावं. त्यानंतर आता अर्जुन चैतन्यला फोन करतो आणि म्हणतो की ऐक चैतन्य, उद्यापासून माझ्या ऑफिसमधल्या सगळ्या अपॉइंटमेंट मागं टाक आणि ऑफिसचं काहीच माझ्यापर्यंत येऊ देऊ नकोस. तर चैतन्य म्हणतो काय बोलतोयस? अर्जुन म्हणतो मी एका महत्त्वाच्या कामामध्ये आहे. अर्जुन म्हणतो काहीही करून मिसेस सायलींना घरी घेऊन यायचं. तर असं तर चैतन्य म्हणतो की वा क्या बात है अर्जुन. इकडे आता अर्जुन विचार करतो की मी जर पुन्हा कुसुमताईच्या घरी गेलो तर मला कुसुमताई घराच्या आतमध्ये सुद्धा घेणार नाहीयेत. तेवढ्यात कल्पना तिथे अर्जुनला म्हणते की अर्जुन, उद्या ऑफिसला जाता जाता माझं एक काम करशील का? तर अर्जुन म्हणतो की मम्मा मला काही सांगू नको, मी टेन्शनमध्ये आहे. तर कल्पना म्हणते कसलं टेन्शन रे अर्जुन? तर अर्जुन म्हणतो की माझी एक जुनी केस होती ना, त्यामध्ये खूप टेन्शनचं काम आहे. तर कल्पना म्हणते एवढं टेन्शन घेऊ नको आणि ठीक आहे, मी माझं काम कुसुमच्या वाटेवरच आहे ना, तर मी काम करून कुसुमताईंची सुद्धा भेट घेईल. तेव्हा अर्जुन म्हणतो काय काम होतं कुसुमताईकडे? कल्पना म्हणते की अरे सायली कुसुमताईकडे गेली पण तिने काही सामान नेलेलं नाही आहे, तेव्हा मी तिच्या गरजेच्या वस्तू बॅगमधून भरून ठेवल्यात. कल्पना म्हणते की त्या सायलीच्या वस्तू मी तुझ्याकडे देणार होते. तर अर्जुन म्हणतो अच्छा का, मग मी घेऊन जाईल. तर कल्पना म्हणते की अरे अर्जुन, आत्ताच तर तू म्हणाला ना तुला टेन्शन आहे ना अर्जुन. तर अर्जुन म्हणतो नाही नाही, बॅग घेऊन मी जाईल. तर कल्पना म्हणते मी आत्ताच बॅग भरते. तर अर्जुन म्हणतो मी भरतो ना बॅग. तर कल्पना म्हणते तुला काय कळेल? तर अर्जुन म्हणतो की त्या माझ्या बायको आहेत ना. तर कल्पना म्हणते ठीक आहे, आणि कुसुमताईसाठी माझ्याकडे हाताला लावण्यासाठी बेल्टसुद्धा आहे बरं का, तो सुद्धा घेऊन जा अर्जुन. तर अर्जुन म्हणतो ठीक आहे. आणि लगेचच आता अर्जुनला खूप आनंद होतो आणि अर्जुन म्हणतो की मिसेस सायली अर्जुन सुभेदार, अर्जुन सुभेदार येत आहेत तुमचा राग घालवायला. तर आता इकडे कुसुम खाली बसतच सायलीला बोलावते. तर सायली कॉफी घेऊन येते. तर लगेचच कुसुम म्हणते की आज अगदी घरी बसल्यासारखं वाटलं आणि तू आलं घालून चहा केलास ना. तर एक घोट घेत कुसुम म्हणते की अगं तू कॉफी केलीस? कुसुम म्हणते आपण चहा पितो ना. तर सायली म्हणते की अगं कुसुमताई, रोजच्या पटकन सवयीमुळे मी कॉफी करून टाकली. तर सायली म्हणते की अर्जुन सरांची सवय आहे ना. तेव्हा कुसुम म्हणते की तुलासुद्धा आता त्याच्या सवया लागायला लागल्यात का? मी आता तुला 101 मण्यांची माळच आणून देते आणि ती माळ जपत अर्जुन सर अर्जुन सर असं करत बस. तुमचं बिनसलं तरीसुद्धा तू त्याच्या नावाचा जप करतीस, एवढी आहारी गेलीस का सायली तू? असे आता कुसुम सायलीला बोलते. कुसुम म्हणते की आता हे जे काही चाललंय ना ते फक्त एका वर्षापुरतं आहे, त्यानंतर चिडका बिब्बा तुझ्या आयुष्यात अजिबात येता कामा नये.
कुसुम म्हणते, माझ्यासाठी चहा घेऊन ये. तर सायली म्हणते की एवढी कॉफी, चहा आणि मी केलेली मेहनत एवढी वाया घालवणार आहेस का कुसुमताई तू? तुला चालणार आहे का असं वाया घालवणार? मग पी ना असं कॉफी, असं आता सायली कुसुमला बोलते. त्यानंतर आता अर्जुन फुलांचा बुफे घेऊन कुसुमच्या दरवाजासमोर येतो आणि म्हणतो की मिसेस सायली. तेवढ्यात कुसुम पळत पळत तिथे येते आणि म्हणते की आता काय काम आहे, तुला सांगितलं नाही एकदा इथे येऊ नकोस म्हणून. तेवढ्यात सायली दरवाजात येते तर कुसुम सायलीला म्हणते की आज जा. तर आता कुसुम अर्जुनला म्हणते की काहीही बोलू नकोस आणि परत परत मला तेच बोलायला लावू नकोस. कुसुम म्हणते की आता तू घरी जा, नाहीतर ऑफिसमध्ये जा, नाहीतर कोर्टात जा, पण इथे येऊ नकोस. आणि रागाने आता कुसुम म्हणते की वाटेल तिथे जा, पण इथे येऊ नकोस. आणि कुसुम आता दरवाजा बंद करते. तर आता सायली ही अर्जुनला कशी भेटणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.